रेसिपी व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी नाविन्यपूर्णता असावीच असं नाहीये. काही वेळा या साध्या सुध्या रेसिपी सुद्धा खाताना खूप स्वादिष्ट लागतात. अशाच प्रकारची एक रेसिपी आज मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ हा तुम्हाला आवडेल. मध्यंतरी फिरायला म्हणून मी गुजरातमध्ये गेलो होतो. गुजरातमधल्या एका गावामध्ये आम्ही थांबलो होतो. त्या गावामध्ये आम्ही खूप सारी मजा मस्ती केली, त्यासोबत जेवणाची वेगवेगळी चव सुद्धा चाखून पाहिली. मुंबईमधलं जेवण वेगळं तर गुजरातमधल्या अशा काही गावांमधलं जेवण हे वेगळं. तर तिथेच मी चटणी बनवताना पाहिली. आमचे राजेशभाई त्यांनी आमच्या सगळ्यांसाठी चटणी बनवली होती. तर ही चटणी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने बनवली होती, पण तरी सुद्धा ती खाताना खूप tasty लागली. म्हणजे हे साधं सुद्धा जेवण सुद्धा काही वेळा आपल्याला एक न विसरणारी चव देऊन जातं. तर अशीच आजची ही साधी सुधी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया.
राजेश भाई शुक्ला भाई बातरे, कंधा मूळ गाव वांसदा, तालुका आणि नवसारी जिल्हा.
कंदामधली चटणी राजेश भाई बनवतात. तर काय काय घेतात राजेश भाई याच्यात?
काय चटणीમાં आदू, लसण, धाना, जीरा, मसाला ये घरमा खा.
या चटणी मा काय काय? हा बर, एकदम भारी लागते ही चटणी, एकदम साध्या पद्धतीने बनवतात. खूप दिवसापासून मला खायची होती, आता ही कुटणार आहेत.
वांगल बनल आता हे सगळे.
हे सगळे आलेत एवढे. अय
उसे कचरा कलर में बेस दिसत એટલે बेस होय असे होईल असा.
हा बस, बरोबर. आता कोथिंबीर टाकतात.
पेंदिस चिल्लाय धाने ते वसी हो गेले बघ. लसण होता लसण जरा कुटायचं बरोबर.
एकदम हारो.
ना.
काही नाही म्हणतो.
हा.
भाकर
नाश्त्याला अशा भाकरी आहेत भाभीने बनवल्यात आणि ही भाजी आणि चटणी आणा चटणी.
चटणी हटा
अर्ध इकडची ठेव मध्ये.
कंधा गाव हा मूळ गाव वांसदा तालुका नवसारी जिल्हा. बॉम्बेहून दोस्तार चेतनभाई घरचे बात्रा परिवार आणेल हात तर आम्हाला खूप आनंद झाला. ने जायजन तर आमचे बो सेवा करत नेहलं खूप आभार मानीने रह जहन. आजू पण येतील तर आखू लेहलं दवाडेल ना आम्ही भाई तारीखे पाजन आम्हाला भाई तारीखे रह जहन. चेतनभाई गुजरातમાં પ્રસાદભાઈ એક નંબર ગુજરાતમાં વળખન હા પોસા બારીકે મોટા તે ખૂબ મજાક મસ્તી કરીને રહત ને ખૂબ આનંદ झाला. બાત્રી પરિવાર ખૂબ અઠા કંધામાં ખૂબ याद करत ने खूप मजाक ने खूप आभार मानीने चाल जहन આગળ.
महाराष्ट्रामध्ये चटणी बनवताना आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच बनवतो. तर त्यामध्ये आपण मिरच्या, लसूण, मीठ हे एका खलबत्त्यामध्ये ठेचून ती चटणी आपण बनवत असतो. त्या चटणीला आपण चटणी, खरडा तर ठेचा अशा पद्धतीने संबोधत असतो. राजेशभाईंनी स्वतःच्या हाताने ही चटणी बनवून आम्हाला दिल्यावरती आम्ही ती मनसोक्त खाल्ली. त्यासोबत आम्ही तांदळाच्या भाकरी खाल्ल्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये या तांदळाच्या भाकरी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात, पण इथे गुजरातमध्ये या भाकरी आणखी वेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात. तर नक्कीच चटणी भाकरीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात रहा, खुश रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.